जय शिवराय मित्रांनो, उद्या तेवीस जूनला विदर्भात सुरुवात होते. पूर्व विदर्भ आणि उत्तरेकडील विदर्भांना. मराठवाड्यामध्ये एक दिवस बाकी आहे. चोवीस जूनपासून मराठवाड्यामध्ये चोवीस आणि पंचवीस तारखेला बीड जिल्ह्यासह नांदेडपर्यंत, नांदेडपासून हिंगोलीपर्यंत, छत्रपती संभाजीनगरपासून सर्व तालुक्यांना, आटीच्या आटी तालुक्यांना सांगली सोलापूरपर्यंत मजल आहे. आणि विशेष म्हणजे उद्याची जी तेवीस जून आहे ही जून पावसामध्ये चांगला मोठा बदल करणारी तारीख आहे. पण उद्या मराठवाड्यातले फक्त तुरळकच भाग घेईल आणि चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला मराठवाड्यातले चक्क ऐंशी टक्के भाग घेण्याची कंडिशन आजच्या डेटला आपण मॉडेलनुसार जर व्यक्त केली ती सक्रियता दिसते. यामागचं मोठं कारणही सुद्धा तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज थोडक्यामध्येच पाच सहा मिनिटाचाच हा आपण रेकॉर्ड करतो आहे लाईव्हचा, पण जबरदस्त तुम्हाला कंडिशनचा प्रभाव जो आहे तो पाहायला मिळणार आहे. आणि तीन चार दिवसापासून आपण एकच या दोन तीन तारखा धरून बसलोय, त्याचा बदल आज पाहायला देखील मिळालाय. ढग ज्या पद्धतीनं पुढे पळायचे ते आता थांबायला देखील त्यांनी सुरुवात केली आहे, कारण की अरबी समुद्रामध्ये आणि एम पी कडे जो पाऊस वळाला आहे त्यामध्ये बराचसा फरक आपल्याला जाणवणार आहे. तर सगळ्यांनी फक्त सहा सात मिनिटं लक्ष द्या. आणि विशेष म्हणजे हा आपल्याला विश्वास न बसणारा बदल आहे. ज्यावेळेस तो चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला तुमच्या भागामध्ये पडेल, विशेष करून मराठवाड्यामध्ये, त्यावेळेस तुम्हाला ती खात्री पटेल आणि तुम्ही पुन्हा इथेच व्हिडिओ पाहायला देखील आवर्जून येताल, अशी कंडिशन आहे. तर एक एक जिल्ह्यांची माहिती घेऊयात. लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडणारी तारीख फक्त एकच आहे, ती म्हणजे चोवीस आणि पंचवीस जून. त्यामुळे याच्या अगोदर जरी पाऊस पडला उद्याच्या तारखेला तर तो निव्वळ काही काही भागांमध्ये पडेल. पण विदर्भामध्ये चिखली, खामगाव, लोणार परिसरामध्ये, त्याचबरोबर अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा ते वाशिम जिल्ह्यामध्ये उद्या तेवीस तारखेला बराचसा मोठा बदल होतो आहे. जवळपास तीस ते चाळीस टक्के भागांना हा पाऊस होईलच असा अंदाज तेवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंतच्या कंडिशनमध्ये आहे. खानदेश आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पंचवीस टक्के तीस टक्के भागांना हा पाऊस होतोय, तिथे सुद्धा तेवीस तारखेपासून बदल आहे. पण उद्याचा बदल मराठवाड्यासाठी कमी राहील आणि अचानकच एम पी कडनं येणारं जे डिप्रेशन आहे त्यामध्ये फरक पडताच इकडे नाशिककडनं मोठी लेअर अति वाऱ्यासोबत सुद्धा येणार आहे. त्यामुळे सांगली सुद्धा याचा फरक पडेल आणि साताऱ्याला देखील फरक पडणार आहे. ऑलरेडी साताऱ्याकडे चांगला पाऊस आहे. तर फक्त सगळ्यांनी एक लढायचे. आता ज्या ज्या जिल्ह्यांना मी तारखा देतोय तर विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना बीड, नांदेड, लातूर, परभणी, सांगली, धाराशिव पट्टा, सांगली आणि धाराशिवला तीव्रता चाळीस ते पन्नास टक्केची आहे, पण लातूर सत्तर टक्के मोडते. बीड जिल्हा ऐंशी टक्क्यावरती पोहोचलाय, जालना सुद्धा ऐंशी आहे, बुलढाणा सुद्धा नव्वद टक्क्याच्या आसपास आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वाशिम, हिंगोली, यवतमाळ सुद्धा जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यावरती आहे. जवळपास दोन दिवसामध्ये सर्व दूर झाल्यासारखी कंडिशन पाहायला मिळेल. आणि जे म्हणतील आमच्या भागामध्ये एकही थेंब नाही, त्यांनी सव्वीस तारखेला सांगा कमेंटमध्ये किती थेंब पडले ते, कारण की बरेच जण चुकीच्या कमेंट करतायत की आमच्या भागात अजिबात पाणी नाहीये, तर त्या भागात सुद्धा मी जाऊन आलेलो आहे.
ठीक आहे. जळगाव सुद्धा साठ ते सत्तर टक्क्याची व्याप्तीसह तीन दिवस बरसणार आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत हा पाऊस असेल. सत्तावीस पासून याचा जोर थोडा ओसरायला लागेल. ही हा पाऊस सुरू झाल्याच्या नंतरची कंडिशन आहे. तर बघा, ज्यांना कोणाला आपल्या भागांची माहिती घ्यायची त्यांच्या कमेंट मी थोड्या वेळात घेईलच, पण परिस्थिती समजून घ्या. विदर्भ आणि मराठवाड्याची सत्तर ते ऐंशी टक्के भाग घेण्याची व्याप्ती आहे. या आठवड्यात पहिल्यांदाच एवढी मोठी व्याप्ती बनते, त्यामुळे सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांच्या ऐंशी ते सत्तर टक्के भागांना हा पाऊस ऍक्च्युली होणारच आहे. आणि ही तारीख जी आहे चोवीस आणि पंचवीस आहे. तेवीस तारखेचा जसं की पाऊस जो आहे तो फक्त विदर्भापुरता मर्यादित जास्त प्रमाणात असेल आणि त्याचा जोर जो आहे तो पूर्व विदर्भाकडे जास्त प्रमाणात असेल. त्याचा मराठवाड्यामध्ये जवळपास मध्यम आणि हलक्या स्वरूपाचेच प्रमाण हे परभणीपासून उत्तर हिंगोली, नांदेडच्या काही भागांमध्ये असं असेल. त्यामुळे सगळ्या जिंतूर वगैरे पट्ट्यामध्ये सुद्धा याचे पडसाद उद्या तेवीस जूनला जाणून येतील आणि चोवीस पंचवीसला एक चांगला पाऊस झालेला असेल. आणि त्याच दिवशी आपण आता लाईव्ह घेऊयात. परवाच्या दिवशी, उद्याच्या दिवस आपण लाईव्ह बंद ठेवूयात, कारण की मला त्यावेळेस कुठे कुठे पाऊस झालाय याच्या सुद्धा कमेंट पाहायला मिळतील. आणि दहा पाच भाग टक्के भाग सोडलास तो पंचवीस तारखेला तो पूर्ण कव्हर करेल. हा वातावरण सव्वीस तारखेपर्यंत आहे. आता परिस्थिती बघा, अरबी समुद्रामध्ये हाय प्रेशर आहे. ते हाय प्रेशर जवळपास भरपूर दिवस म्हणजे एक पाच सहा जुलैपर्यंत राहणार आहे. त्यामुळे वाऱ्याचा जो जोर आहे तो झटक्याखाली झटक्याखाली उद्याच्या दिवस येईल आणि मोठा आभाळ आणण्यासाठी प्रवृत्त करेल. उद्या वारे जोराने आणखीन वाढणार आहेत आजच्यापेक्षा. याचा अर्थ असा नाहीये की आभाळ नेऊन घालणार आहे, ते नवीन आभाळ सुद्धा आणण्यासाठी प्रवृत्त करते, कारण की बाष्पसंख्या आणली तर ढगांची निर्मिती होते आणि त्या स्वरूपाचा पाऊस होतोय. तर सगळ्यांना लक्षात आलं असेल की तेवीस तेवीस तारखेचा पाऊस विदर्भापुरता मर्यादित आहे आणि मराठवाड्याच्या भागापुरता मर्यादित आहे. खानदेशचा समावेश त्याच्यामध्ये होतोय. तर चोवीस तारीख ही संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ या भागांमध्ये आहे. पहिल्या दिवशी जी व्याप्ती आहे ती ऐंशी टक्क्याच्या आसपास जाते, त्यामुळे जवळ तेच भाग घेत पण थोडी क्रॉसमध्ये जवळपास सगळ्या भागांना हा दिलासा मिळेल. आणि हा जो पाऊस आहे हा पेंडवणीपासून तुषार स्प्रिंकलर सारखा तर बऱ्याच भागांमध्ये चांदणी होणार आहे. तर वाऱ्याच्या संदर्भात मला क्वेश्चन्स येतात की वारे हे बंद कधी होतील. मित्रांनो, हे वारे जे आहेत हे जवळपास सहा सात जुलैपर्यंत सुद्धा काही पश्चिम भागात राहतील आणि एवढा महिना सुद्धा आपल्या भागामध्ये राहतील, मराठवाडा आणि विदर्भामध्ये. पूर्व विदर्भाचा जोर उद्यापासून वाढतोय, त्यामध्ये चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगोली हा भाग सुद्धा आहे आणि नागपूर, हिंगणघाट आहे. आता ह्या भागातल्या नागपूर सारख्या ठिकाणच्या, चंद्रपूर सारख्या ठिकाणच्या आमच्या भागात पाऊस नाही म्हणण्याच्या कमेंट ह्या पंचवीस तारखेला बंद होतील. ठीक आहे. तर अजून काही प्रश्न असतील. आणि एक महत्वाचं आहे की ज्या ज्या ठिकाणी कॉपी पेस्ट किंवा मागच्या रेकॉर्डिंग दाखवत असेल तर त्यांना तारीख विचारत जा. आजही हा लाईव्ह घेतोय, ह्या लाईव्हला तारीख ही आजचीच असते आणि व्हिडिओ जेव्हा टाकतो मी त्यावेळेस तारीख देखील थंबनेलवरती देतोय. तर पैठणची तारीख तुम्हाला तेवीसला तुरळक ठिकाणी, चोवीस तारीख तुमच्यासाठी आहे पैठणची. नांदेडी ना, नांदेड उमरी भोकर भागामध्ये कदाचित तुमचं स्वप्न उद्या पूर्ण होईल, पण तुम्हाला उद्याची तारीख मी देत नाहीये, तुम्हालाही सुद्धा चोवीस आणि पंचवीस या दोन्ही तारखा देतोय.
मेहकर तालुक्यामध्ये कदाचित काही भागांना भाग बदलत आजूबाजूला उद्या सुरुवात होते. तुम्हालाही तारीख चोवीस आणि पंचवीस ते सव्वीस तारीख आहे, तीन तारखा तुमच्यासाठी चांगल्या पावसाच्या आहेत. रोहित मगर सर, अहिल्यादेवी नगर परिसराची परिस्थिती अशी आहे, मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या तुलनेत कमी आहे, पण एकोणीस तारखेसारखी कंडिशन तुमच्या भागात राहणार आहे. जशी मागे जूनला एकोणीस तारीख गेली होती तशा प्रकारे ती राहणार आहे. शिर्डी कोपरगाव वाऱ्यामुळे तुमच्या भागात पाऊस टिकण्याचं प्रमाण कमी आहे, तरी तीस पंचवीस टक्के भाग तो येण्याचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्राचा जो मधला पट्टा आहे, पंढरपूर वगैरे या भागामध्ये पुढील आठवड्याभर पावसाचं प्रमाण हे कमी राहील, पण त्यामध्येही काही भागांना फटकारे फुटकारे हे बरे राहतील. परभणी चांगला आहे, लातूर चांगला आहे, नांदेड चांगला आहे, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर चांगला आहे, बीडचे तर सर्व तालुके बरे आहेत. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये नांदेड, लातूर सॉरी नांदेड, परभणी, हिंगोली आणि वाशिम हे जिल्हे मध्यंतरी येतात, यांना उद्यापासूनच हा बदल पाहायला मिळणार आहे तेवीस जून पासून. आणि यांना तेवीस पासून ते सव्वीस पर्यंत पाऊस असल्यामुळे चोवीसची व्याप्ती जास्त आहे, यांना पंचवीसची व्याप्ती जास्त आहे सर्व तालुक्यांसाठी. बीड, पाटोदा, कडाष्टीकडील जर भाग असेल तर तुमच्या भागामध्ये मध्यंतरी कंडिशन अशी आहे की वारे आणि शितुडे रिमझिम पावसाची कंडिशन तुम्हाला आहे. कमीत कमी बऱ्याचशा भागांना चार पाच दिवस तरी पिकांना चांगला आधार मिळेल, सात आठ दिवसासाठी एवढी कंडिशन आहे. तर सगळ्यांना एक विनंती आहे, हा जो लाईव्ह आहे हा कॉपी पेस्ट होण्याच्या अगोदर सगळ्यांना तुमच्या प्रोफाईलवरती शेअर करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यापर्यंत पोहोचेल. आंबटसाठी सुद्धा पोखरकर सर तारीख चोवीसच देण्याचा प्रयत्न करेल. उद्या सुद्धा वातावरण बदलणार आहे. आज सकाळपासून तुमच्या भागातील ढगांचं स्थलांतर झालंच नाहीये, त्यामुळे या ढगांना पाऊस पडण्यासाठी मजबूर वातावरण होईल. आणि ऐंशी मायक्रॉन ते ही जाडी जी असते, आपण जसं लोखंड आठ एम एम, दहा एम एम, बारा एम एम मध्ये मोजतो, ज्यावेळेस आपण कापसाचं वजन किलोग्रॅम मध्ये करतोय तसं बाष्प कणांची जाडी जी मोजण्यासाठी एकक असतं त्याला मायक्रॉन म्हणतात. आणि बाष्प कणांची संख्या ऐंशी मायक्रॉन असेल तर पेना पाण्याच्या थेंबाची जाडी सुद्धा कितीही वारा असलं तरी तयार होते आणि ती पडण्यास मजबूर होते. त्यामुळे मी हा ऐंशी मायक्रॉन शब्दासाठी वापरतोय, कारण की जे जे ढग येतील ते धारा वाहत पळतील, वारा तर आहेच पण त्यासोबत धारा वाहत पळाल्या तर तो सटकारा पेंडवणी किंवा चांदणबरी होतो. हा ऐंशी मायक्रॉनचा जो शब्द आहे हा मी जाणूनपूर्वक देतोय आणि एकदा सगळ्यांना जाता जाता माझं ऑफिस दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे काय होतंय, मोबाईल तज्ज्ञ मोबाईल तज्ज्ञ म्हणतायत. हे पहा, हे आपलं ऑफिस आहे. हे जे लॅपटॉप आहे ह्या लॅपटॉपच्या माध्यमातून तुम्हाला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळा शेड्यूल दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. हे आपलं मोठ्याची मोठं ऑफिस आहे, ठीक आहे. घनसावंगीला गव्हाणे सर आपल्याला चोवीस तारीख देण्यात येते.
या इथनं मी तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच ठिकाणी ऑफिस दाखवलंय, कुठेही यामध्ये हे नाहीये. आणि ह्या ऑफिसचा जो आपण बनवण्याचा प्रयत्न केलाय, इथून आपल्याला अंदाज सगळ्यांना द्यायचे आहेत. इथे आपण अभ्यास करतोय आणि ही जी आपली जागा आहे, जर कधी आपल्याला बारा एक वाजता इथे झोपायचं असेल तर इथे येऊन सुद्धा आपण आराम करतोय आणि दोन तीन वाजता इथनं अंदाज अभ्यास करणं ह्या अंदाजाचा प्रयत्न करतोय. आणि शिवरायता आवर्जून आहे आणि विदर्भातील गजानन महाराज साथ सुद्धा आपल्याला आहे. त्यामुळे चोवीस जूनला भोकरदन, जाफराबादसह विदर्भ मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना पाऊस दाखवायचा आहे. आणि अजूनही विश्वास नसेल तुम्ही बघा, आज बऱ्याच जणांनी तारखा बदलल्या असेल, कारण की सर्व हवामान तज्ञांनी पाऊस सांगितला तर सगळे शेतकरी खुश होतात. ठीक आहे, नांदेड आहे, सगळ्या गोष्टी आहेत. जय शिवराय. सगळ्यांना हा लाईव्ह शेअर करा आणि नक्कीच आपण पुन्हा एकदा भेटूया उद्याच्या संध्याकाळी लाईव्हमध्ये. जय शिवराय.